जालना वासियांची सेवा करून आम्ही धुरंधर बनण्याचं काम करू, अशी प्रतिक्रिया जालन्याचे माजी आमदार तथा भाजपा नेते कैलास गोरंट्याल यांनी दिली आहे. जालन्यात ते पत्रकारांशी बोलत होते. आज मुंबईत दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले असून त्यांनी युतीची घोषणा केली आहे. त्यावर देखील गोरंट्याल यांनी प्रतिक्रिया देत ठाकरे बंधूंच्या युतीचा भाजपाला काहीच परिणाम होणार नाही असं म्हटलंय. तसेच मुंबई महानगरपालिकेवर महायुतीचाच झेंडा फडकणार असा दावा देखील कैलास गोरंट्याल यांनी केलाय. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
मला नाही वाटतं ते दोघं आल्यानंतर काही फरक पडणार. तिथं महायुतीचाच झेंडा फडकणार मुंबईत. कारण जे महाराष्ट्रात नगरपालिकाचे इलेक्शन आले ते आपण बघितलं की कौल सर्वात जास्त भारतीय जनता पार्टी, त्याच्यानंतर शिंदे सेना, त्याच्यानंतर अजित पवार गटाला जे बहुमत भेटला, म्हणजे एक रुझान तयार झालेलं आहे. आणि मला वाटतं की महानगरपालिकामध्ये पण तसंच होणार.
याचा म्हणजे युतीचा काही परिणाम होणार नाही महानगरपालिकेवर.
नाही, दोघं ठाकरे बंधू एकत्रित झाले तर त्याचा काही परिणाम मला नाही वाटत येईल.
जालना महानगरपालिकेत युती संदर्भात भाजपला 2 महिने झाले प्रस्ताव दिलाय शिवसेना शिंदे गटानं. आता काल अर्जुन खोतकरांना 2 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय भाजपला, आमच्यावर खापर फोडू नका, युती करायची असेल तर आताच सांगा, नंतर खापर फोडू नका असं खोतकर म्हणाले.
नसता आम्ही स्वबळावर लढण्यास तयार आहोत.
हा.
भारतीय जनता पार्टीने मला निवडणूक प्रमुख केला. मला आतापर्यंत कोणी तसा प्रस्ताव दिलेला नाही, तरी आम्ही स्वतः भास्कर आंबेकरांना निरोप दिला. आमचे मित्र राजेश राऊत यांनी सांगितलं की तुम्ही बसा, तसं प्रिलिमिनरी मीटिंग तर एक झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही त्यांना हे सांगितलं की एकदा आमचा इंटरव्ह्यू होऊ द्या. इंटरव्ह्यू झाल्यानंतर आमचे वार्ड जिथं आमचे प्रबल वार्ड आहे, जिथे आमचे 4-4 नगरसेवक आहे, जिथे 3 नगरसेवक आहे, जिथे 2 नगरसेवक आहे, बघितलं तर भारतीय जनता पार्टी आणि माझ्या प्रवेशमुळे जे आमच्याकडे सध्या 36पेक्षा जास्त नगरसेवक रनिंग आमच्याकडे आहे. त्यासाठी आम्हाला एक वर्कआउट करावं लागतात आणि त्यासाठी आज आम्ही बसणार आहे पार्टीचे वरिष्ठ लोक. आणि त्याच्यानंतर आम्ही पार्टी हायकमांडकडं पण आम्ही त्यांना निरोप देणार आहे. तसा निरोप तर आलेला आहे. सन्मान्य बावनकुळे साहेबांचा निरोप होता काल. आपले पंकज भोईरचे आम्ही युवक काँग्रेसमध्ये असताना आम्ही सोबतच काम केलं, मी त्यांनाही भेटलो होतो. ते युतीच्या मूडमध्ये आहे. पण 2-3 अडचण अशी आहे, सर्वात मोठी अडचण अशी आहे की अमोल धानुरे म्हणून आमचा एक ब्लॉक कमिटीचा इथला अध्यक्ष आहे, जिथं आम्ही राहतो, त्याला शिवसेनाच्या तथाकथित लोकप्रतिनिधीने तुझ्यावर मी मोक्का टाकू अशी भाषा केलेली आहे. ते कितीपर्यंत योग्य आहे? त्याची तक्रार मी मुख्यमंत्र्यांकडे केली. मी स्पष्ट सांगतो, माझा स्वभाव असा नाही आहे. तुम्ही एकीकडे युतीची भाषा करताना आणि आमच्या लोकांना धम देतात, तुला मोक्का टाकतो, तुला असं, हे बरोबर नाही. मी काल भास्कर आंबेकरला बोलण्याचा प्रयत्न केला, ते अवेलेबल नव्हते, पण गणेश राऊतला मी बोललो, अरे अशा जर धमक्या देत बसेल तर हे ठीक नाही ना. आपण एकतर युतीसाठी बसणार, मग असं लहान लहान गोष्ट मग एक दुधात मीठचा खडा पडल्यासारखं होईल. आणि मी आमच्या नेता लोकांना समजून सांगा, थोडा आपल्याला युती करायची असेल तर दमदाटी किंवा अल्टिमेटम सारखी गोष्ट करायची नाही. प्रस्ताव तुम्ही कोणाला पाठवले, माझ्याकडे तर प्रस्ताव आला नाही, कारण मी निवडणूक प्रमुख मी आहे, आमचे सिनियर दानवे साहेब ते प्रभारी आहे, लोणीकर साहेब आहे, कुचे साहेब आहे, भास्कर आबा आहे. आम्ही सर्व निर्णय घेणार. आणि ठीक आहे, माझ्या तुमचं जमत नाही, हरकत नाही, तुम्ही पण आम्ही आज आमच्याकडून काय होणार आम्ही त्यांना बोलणार आहे. मी स्वतः आंबेकरला बोलणार, बाकी मी दुसऱ्याला बोलणार नाही. आणि त्याला कोणाला बोलायचं असेल तर या मला सोडून कोणाला बोलायचं ते बोलू शकतो.
साधारण कधीपर्यंत याच्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे? कारण आज दुसरा दिवस आहे नामनिर्देशन दाखल करण्याचा.
हे बघा, लास्ट डेट 30 पर्यंत आहे, बरोबर. आणि उद्या सुट्टीचा दिवस आहे, होऊ शकतो उद्या आम्ही बसू शकतो त्यांच्यासोबत. आणि काय असतात, युती एकीकडं करायची असेल तर मग घट्ट करा, आमच्याकडे सर्व पर्याय उभा आहे असं बोलायचं नसतं. एक दुसरा RPI पण आहे, अजितदादांचा गट पण आहे, यांना पण आम्हाला बोलावं लागेल ना. असं नाही की फक्त शिवसेनाला नाही, हे सर्वांना बसून आम्हाला करावं आहे आणि त्यानुसार आम्ही करणार आहे.
युतीचा फॉर्म्युला कसा असेल युती झाली तर महापौराचा दावेदार कोण असेल?
आता महापौरचा <laughs> दावेदार त्याने अगोदर डिक्लेअर केला, तर मी त्यांनाही म्हटलो की तुम्ही बोला की हा आमचा जुमला होता, आम्ही मग विसरून जाऊ त्यात. आणि रिझर्वेशन सुटल्यानंतर बघा, कोणी महापौरचं नाव घोषित करत नाही. आम्ही एक फॉर्मॅट दिलं की तुमचे जास्त आले तो महापौर तुमचा, आमचे जास्त आले तर आमचा. पण त्यांचा एक इतिहास आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि भाजपचे जेव्हा युती होती जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला, या सेनाच्या लोकांनी काय केले, राजेश टोपेला पकडले, मग राजेश टोपे मला बोलून घेतलं, मग शिवसेना तेव्हाची त्याच्यानंतर तेव्हा मी काँग्रेस असताना माझी आणि टोपेचा राष्ट्रवादीचे मंत्री असताना एक युती झाली आणि भाजपला साईडला फेकलं. आम्हाला ते पण धोका दिसतो ना, जर युती केली आणि तुम्ही जर निवडून आणले, आमचे तुमचे जर आले आणि मग महापौरला तुम्ही भांडणार नाही नाही आमचे कमी आले तरी आम्ही काँग्रेसकडे जाऊ, शरद पवारच्या तिकडे जाऊ, असा पण होऊ शकतो. एक त्या डाऊट क्लिअरसाठी आम्ही माझा अब्दुल सत्तार साहेबांचा पण बोलणं झाला, मी आता स्पष्टच बोलतो त्यांना पण, तेही मला निरोप दिले की कैलास, मी अभिनंदन करण्यासाठी बोललो होतो त्याचं मुलांना बोलणार, त्यामुळे कैलास 50-50 करा यार, मला सत्तारसाठी थोडा तुम्ही वरतून तुमचे सर साहेब सांगितलं आणि गॅरंटी दिलं तर मग आपण जे आमच्या मनात आहे मी प्रेसच्या माध्यमातून तुम्हाला बोलतो.
बरं, एक शेवटचा प्रश्न. धुरंधर आणि रहमान डकैत हा चांगल्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. जालना महानगरपालिकेचा धुरंधर कोण असेल आणि रहमान डकैत कोण असेल?
हे बघा, ते रहमान डकैत आणि धुरंधर हे म्हणण्याच्या पेक्षा आपण जालना शहराचा कसा कायापलट करूया. धुरंधर पिक्चर मी बघितलं, तिथं मार काट त्याशिवाय दुसरा काही नाही. फक्त एक इंडियन एजंटने जे काम केलं त्यात म्हणजे तसं दाखवलं त्यांनी, पण ते जे एजंट जे नंतर शहीद झाले ते देशासाठी शहीद झाले. आणि डकैत हा जो आहे हा लोकांचा खून घेणार आहे, त्यांची प्रॉपर्टी हडपणार आहे, खंडणी मागणार आहे, धौसा देणार आहे. आणि त्याचा अंजाम काय होतो रहमान डकैतचा तुम्हाला माहिती नाही, एन्काउंटर होतो. ते एक बोलणं आहे, शिशुपाल के भी 100 पाप जब तक पूरे नहीं होते श्री कृष्ण तब तक सुदर्शन चक्र नहीं भेजता. ते डकैत बरोबर झाला. आणि राहिला धुरंधर, धुरंधरचा काम असं असतो की देशासाठी लढणारे जे असतात, तर आम्ही तर बंदूक घेऊन बॉर्डरवर तर जाऊ शकत नाही की या वयात पाकिस्तानमध्ये तर जाऊ शकत नाही एजंट म्हणून, पण जालन्याची जनताची सेवा करून धुरंधर होण्याचं काम करणार आहे.
ओके.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.